श्री स्वामी समर्थ. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला गुरुचरित्र सप्ताह हा चार डिसेंबर रोजी पूर्ण होत आहे. दत्त जयंतीनिमित्त खूप जण घरी पारायण करत आहेत किंवा खूप जण केंद्रामध्ये देखील पारायण करत आहेत. तर आता गुरुचरित्र पारायणाची सांगता ही आपल्याला आठव्या दिवशी करायची असते, म्हणजेच पाच डिसेंबर रोजी आपल्याला ही सांगता करायची आहे. आता ही सांगता करताना आपल्याला नैवेद्य हा दत्त महाराजांच्या फोटोला, त्याच्यानंतर ग्रंथाला दाखवायचा आहे, कुलदेवीसाठी आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे, स्वामी महाराजांसाठी नैवेद्य बनवायचा आहे आणि एक नैवेद्य आपल्याला गाईसाठी बनवायचा आहे. तर असे नैवेद्य आपल्याला बनवायचे आहे. आता नैवेद्य आरती झाल्यानंतर आपल्याला एक जोडी ही जेवू घालायची असते. आता हे झाल्यानंतर नैवेद्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर नैवेद्य हा आपल्या यथाशक्ती असावा, आपल्या परिस्थितीनुसार नैवेद्य बनवावा. परंतु ह्या नैवेद्यामध्ये घेवड्याच्या शेंगांची भाजी ही आवर्जून असायलाच हवी. मग तुम्ही नैवेद्य हा पुरणाचा करा अथवा साधा नैवेद्य बनवा. घेवड्याच्या शेंगांच्या भाजीला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. आता बघा की आपल्याला ग्रंथ हा कसा हलवायचा आहे किंवा मग जे काही कलशामधलं नारळ आहे तर ह्या नारळाचं आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती बघण्यासाठी खाली व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही जायचं आहे. श्री स्वामी समर्थ.